नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्याच्या पगाराशी निगडीत असलेल्या महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या तर यामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्ता तसेच प्रवासी भत्ता इतर महत्त्वाच्या भत्त्यांचा अंतर्भाव होतो. कारण या सगळ्या भत्त्यावरून कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन ठरत असते. यामध्ये जर आपण महागाई भत्त्याच्या दृष्टिकोनातून पाहिले तर हा भत्ता कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, याच संदर्भामध्ये आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक खुशखबर आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा आणि किती टक्के DA वाढ होणार आहे हे आपण अगदी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महागाई भत्ता वाढी संदर्भात केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. लवकरच सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढवला जाण्याची शक्यता आहे. जुलैमध्ये होऊ शकते महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक आनंदाची बातमी येण्याची शक्यता असून केंद्र सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा महागाई भत्त्यात वाढ केली जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार पुन्हा जुलैमध्ये महागाई भत्ता वाढवेल अशी अपेक्षा आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून एका वर्षात दोनदा महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते व यामध्ये जानेवारी आणि जुलै महिन्याचा समावेश आहे. आधी पाहिले तर मार्चमध्ये कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला होता व यावेळी 4% वाढ करून तो 46 वरून 50% पर्यंत झाला. सरकारच्या माध्यमातून महागाई भत्त्यामध्ये मार्च महिन्यात वाढ करण्यात आली तरी ती वाढ जानेवारीपासूनच लागू झाल्याचे मानले जात होते. आता सरकार सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ करू शकते, परंतु तो यावर्षी जुलैपासूनच लागू केला जाईल. आता हा महागाई भत्ता कोणत्या पद्धतीने मोजला जातो? सरकारच्या माध्यमातून महागाई भत्ता मोजण्याचे जे काही सूत्र आहे ते 2006मध्ये सरकारने बदलले होते व या बदललेल्या नवीन सूत्रानुसार आता महागाई भत्ता मोजला जातो. ते सूत्र म्हणजे DA percentage बरोबर गेल्या 12 महिन्यासाठी AICPI आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100 ची सरासरी 115.76 ऑब्लिक 115.76 गुणिला 100 येते. AICPI म्हणजे All India Consumer Price Index आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं, ह्या महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होऊ शकते? तर सरकारने मार्चमध्ये शेवटचा DA यावर्षी वाढवला होता व तो जानेवारी महिन्यापासून लागू झाला होता व त्यामध्ये 4% वाढ करण्यात आली होती. या 4% वाढीस DA 50% झाला व जुलैमध्ये त्यात 3% ते 5% वाढ होऊ शकते. समजा यामध्ये जर 5% वाढ झाली तर महागाई भत्ता 55% वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे आणि या खुशखबरीमध्ये DA 55% वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.